मित्रांनो, we make business with शिवाजीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची भन्नाट आयडिया अशी घेऊन आलेलो आहे की फक्त 25 पैशामध्ये आजचं हे आपलं प्रोडक्ट बनणार आहे. आणि मी तुम्हाला नेहमीच सांगत आलेलो आहे की आपली अशी हे जे चॅनल आहे फक्त अशा लोकांसाठी आहे ज्याच्या खिशात काहीही रुपये नाही आहे, फक्त 1000-2000 रुपयामध्ये सुरू करता येतील असेच बिझनेस आयडिया घेऊन मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. आणि 0 रुपये तुमच्याकडे काही जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही बिझनेस चालू करू शकता. अशा कितीतरी बिझनेस आयडिया तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये दिसत असतील. पण आजचा जो आपला कोटा आहे किंवा प्रयत्न जो आहे, माणूस प्रयत्न करत असताना चुका होतात आणि त्या चुकामधूनच माणसाला अनुभव येतो आणि त्या अनुभवामुळेच माणूस हा यशस्वी होत असतो. त्यामुळे आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला व्यवसाय करायचा आहे. जिथं ज्या दिवशी आपण निश्चित करतो की आपल्याला व्यवसाय करायचा आहे त्या दिवशी आपला 50% बिझनेस हा झालेला असतो, 50% काम आपलं झालेलं असते. पुढच्या ज्या गोष्टी आहेत ते एकदम छोट्या छोट्या गोष्टी राहते, ते काही एवढं मोठं असं गोष्ट नाही आहे. तर आपल्याला असंच आपल्या जे नवनवीन बिझनेस आयडियापैकीच एक आयडिया अशी आहे की हा जो प्रोडक्ट आहे तो शहरात खेड्यात प्रत्येक ठिकाणी विकला जातो आणि कुणी पण हा जो बिझनेस आहे तो चालू करू शकतो आणि अत्यंत कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा बिझनेस आपल्याला चालू करता येतो. तो म्हणजे आपला पेप्सीचा. पेप्सी जे छोटी पेप्सी आहे 1 रुपयाची, प्रत्येकाने लहानपणापासून खाल्ला असेल तर ही पेप्सी फक्त 25 पैशामध्ये आपण तयार करू शकतो. आणि याच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी लागणार आहे, कुठलं साहित्य लागणार आहे, कुठून परचेस करायचं, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि एक बेसिक आपण छोटंसं प्लॅनिंग हे करणार आहे की जर आपल्याला जर एक एक रुपयाचे जे आहे तर ते पेप्सी विकायची आहे, तर आधी आपण ते पेप्सी कशी तयार करायची हे बघून घेऊ आणि नंतर आपण कुठे सेल करू शकतो, कसं सेल करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार. होलसेल पेप्सी व्यवसायासाठी लागणारे साहित्य व खर्च आपण या ठिकाणी बघणार आहे. सर्वप्रथम आपल्याला पॅकिंग मशीन, त्यानंतर पेप्सी रोल आणि खाद्य कलर आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपल्याला वेगवेगळे फ्लेवर, निंबू फ्लेवर, ऑरेंज फ्लेवर, काला खट्टा, हे सगळे फ्लेवर, साखर आपल्याला लागणार आहे. सोबतच विनेगर आणि लिंबू सत्व हे सुद्धा आपल्याला लागणार आहे. हे सर्व साहित्य ॲमेझॉन किंवा आपल्या शहरामध्ये सुद्धा कुठल्याही शॉपमध्ये मिळून जाते. फक्त 2 ते 3 हजार रुपये आपल्याला या सर्व गोष्टीसाठी खर्च येणार आहे. फक्त 2 ते 3 हजारामध्ये आपल्याला. आता आपण पेप्सी तयार करण्याची पद्धत बघू. एक मोठा आपल्याला नळ असलेलं टँक घ्यायचा आहे. जे साहित्य किंवा फ्लेवर आपण वापरतो ते सर्व आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. वापरताना आपल्याला लिटरप्रमाणे प्रमाण हे निश्चित करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्व गाळून हे एका नळ असलेल्या टाकीमध्ये टाकून एक पेप्सी रोलच्या एक बाजू हे नळाला लावावी, ज्यूस रोलमध्ये भरून घ्यावं. नंतर योग्य साईजनुसार आपल्याला हे कट करायचं आहे आणि वेगवेगळ्या साईजमध्ये आपण मशीनच्या माध्यमातून हे कट करू शकतो. आपण व्हिडिओमध्ये बघत आहे, ही मशीन फक्त 1500 रुपयाला आपल्याला कुठेही सहज उपलब्ध होते. त्यानंतर आपल्याला असे 30-30चे पॅक बनवून घ्यायचे आहे पेप्सीचे. अशा पद्धतीने आपल्याला जे होलसेल पॅकिंग आपलं या ठिकाणी रेडी झालेलं आहे आणि हे रेडी झालेले 30 पेप्सीचा जो बांधा आहे तो आपण आधी पाहिल्याप्रमाणे फक्त 20 रुपयाला हा द्यायचा आहे. 20 रुपयाला मिळालेले पेप्सी आपल्याला किराणा शॉपमध्ये जे लोकलचे जे मार्केटमध्ये वेगवेगळे जे काही होलसेलर असतील तर त्यांनासुद्धा देऊ शकतो किंवा डायरेक्ट आपण किराणा स्टोअर, स्वीट्स मार्ट या सगळ्या ठिकाणी आपल्याला हे द्यायचं आहे आणि त्यांनासुद्धा याच्या माध्यमातून भरपूर असं मार्जिनसुद्धा आपण या ठिकाणी त्यांना देत आहे. अशा पद्धतीने आपलं 25 पैशामध्ये या ठिकाणी हे प्रोडक्ट तयार झालेलं आहे आणि आपण या व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा हजारो रुपये कमवू शकतो. कुठलाही व्यवसाय हा छोटा नाही आहे. त्यानंतर त्याला आपल्याला फक्त FSSAIचं लायसन, जे फूड लायसन आपण ज्याला म्हणतो, ते फूड लायसन या गोष्टीसाठी आपल्याला आवश्यक आहे. कुठेसुद्धा तुम्हाला एक 400-500 रुपयामध्ये हे फूड लायसन इझिली अवेलेबल होते आणि अशा पद्धतीने आपण हे मार्केटमध्ये बिझनेस करण्यासाठी या ठिकाणी रेडी झालेलो आहे. नमस्कार मित्रांनो, तर अशा पद्धतीने आपलं जे आहे पेप्सी बनवून तयार झालेली आहे. फक्त आपल्याला काय करायचं, फक्त आपल्याला हे जे 1 रुपयाच्या पेप्सीचे जे आहे हे 30-30चे बंडल तयार करून घ्यायचे आहे. जे 1 kg 2 kgचं जे मोठी पॉलिथिन पॅकिंग येते त्याच्यामध्ये आपल्याला 30-30 हे छोट्या पेप्सी पॅक करून याचं आपल्याला बंडलिंग करून घ्यायचं आहे. आणि हे जे बंडल आहे हे आपल्याला जे काही जवळचे किराणा शॉप, स्वीट मार्ट या ठिकाणी जाऊन त्यांच्याकडे फ्रीज हा ऑलरेडी राहतो, ते सुद्धा या प्रोडक्टसाठी इंटरेस्टेड राहतात. आपण फक्त हे प्रोडक्ट घेऊन जायचं आहे आणि त्यांच्याकडे हे सुपूर्द करायचं आहे. आणि आपण जे आहे हे जे 30 पेप्सी जे आहे हे फक्त आपल्याला कॉस्टिंग आलेले आहे 6 रुपये. 6 रुपयामध्ये आपल्या जे 30 पेप्सी हे तयार झालेले आहे आणि आपल्याला दुकानदाराला 20 रुपयाला पेप्सी द्यायची आहे, बंडल द्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पर बंडल 14 रुपये हे मार्जिन राहील. आपण आरामात मिनिमम 50 बंडल तरी दिवसाला हे आरामात टाकू शकतो, जेणेकरून आपण 700 रुपये 800 रुपये कमाई हे आपली दर दिवशी होणार आहे. आणि निश्चितच हा बिझनेस तुम्ही खरोखर ज्याच्याकडे काहीही सोय नाही तो सुद्धा 1000 ते 2000 रुपयात करू शकतो. आणि आपण मागे व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे आपल्याला कुठकुठ कोणतं साहित्य लागणार आहे, कसं आपण तयार करू शकतो. एकदम सोपी पद्धत आहे आणि 1500 रुपयामध्ये जे पॅकिंग मशीन जे आहे कुठेही उपलब्ध होते.
तर अशाच माझी तुम्हाला आवर्जून विनंती आहे की तुम्ही हा बिझनेस करावा किंवा आपल्या मित्राला सजेस्ट करावा, त्याच्याकडे व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन बिझनेस आयडिया हे दररोज भेटत जातील. धन्यवाद.